झाला पहा कशी नवलाई, शिवतारी तुझी पार्वती, अरे तीचही मानुबा. झाली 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 बानू धनगरी, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी,
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिन त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी,
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
बानूला घेऊनी मनात
जागोनिया दिनरात, जागोनिया दिनरात,
बानूला घेऊनी मनात
जागोनिया दिनरात,
या बानू शिवाय ह्यांना करमत नाही, या बानू शिवाय शुभमला करमत नाही. अग बाई अग बाई अग बाई अग बाई अग बाई अग बाई, बानू शिवाय शुभमला करमत नाही, बानू शिवाय शुभमला करमत नाही, बानू शिवाय शुभमला करमत नाही, बानू शिवाय शुभमला करमत नाही.
कुठे गेला दिलबर शोधे नजर, कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर,
त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर.
कुठे गेला दिलबर शोधे नजर, कुठे गेला दिलबर शोधे नजर, पैसे काढायला त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर,
त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर.
बाजूला वहिनी बसलेल्या आहेत त्या, घाबरायचं काम नाही. तवर आपण इथं बसलेला, घरी गेल्यावर मार काय खायना होईना. मैतरणी जवळ निरोप दिला, मैतरणी जवळ निरोप दिला, या बानू शिवाय काकाला करमत नाही,
या बानू शिवाय काकाला करमत नाही, बानू शिवाय काकाला करमत नाही, या बानू शिवाय करमत नाही.
अग बाय, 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 अग बाय. माझं बी तसंच आहे. दिवसभर दिवसभर काम केलंय, दुकान चालवलंय, झोप नाही, एक टाइम जेवण केलंय, पण खंडेरायाशिवाय मला करमत नाही, खंडेरायाशिवाय मला करमत नाही, खंडेरायाशिवाय मला करमत नाही,
खंडेरायाशिवाय मला करमत नाही,
नवीनच आराधीन झाली आणि माळपरडी घेऊन येडायला निघालेली आहे. माळपरडी म्हणजे सगळ्यात मोठा दागिना मी तरी समजतो. त्याच्यासारखा दागिना तुम्ही शंभर दागिना घातला तरी त्याचा उपयोग नाही. मग ही आराधीन बी जरा चाबरी आहे.
ती सगळ्या गावात दवंडी देत सुटली की मी आराधीन झाले, मी आराधीन झाले. आमच्याच गावात एका बाईला मी सांगत होतो की बाई तू परडी घेऊ नको. तिच्या सासूच्या हातावर परडी होती. सासू जिवंत असताना परडी घेता येईल का? ती मेल्यावर मनानच तिकडे जाणार आहे. तरी त्या बाईनं एक दोन हजार बोकडं कापली, एक दोन बोकडं, दहावीस हजार रुपये खर्च केला आणि कार्यक्रम केला आणि शेवटी परडी नेऊन उचलून सासूच्या घरात नेऊन ठेवली. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. म्हणून या आराधनेसाठी अग गळ्यामध्ये माळा, हातावर परडी, अग आनंदान डोंगरी निघाले ग. अग काय सांगावं अक्का, अग आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले. अग गळ्यामध्ये माळा, हातावर परडी, गळ्यामध्ये माळा, हातावर परडी. एवढ्या वेळात हळूच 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 वाजवा.
क्या भाई सागर.
ह्याला म्हणायचं नवऱ्यावरच प्रेम. वीस रुपये बक्षीस दिले. ह्याला म्हणायचं नवऱ्यावरच प्रेम. सगळ्या जगात सगळ्या माणसात जग जाहीर सांगायला सुद्धा हिंमत लागती. वीस रुपये बक्षीस दिलंय आणि त्यांनी गाणं कोणतं सांगितलंय? आयपणात मला यावं मरण, अगे आयपणात मला यावं मरण. गाणं होणार, शंभर टक्के होणार. अगे आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
या या आराधनेसाठी या काकांनी वीस रुपयाचं बक्षीस दिलंय. येरमाळ्याला गेल्यावर त्यांच्या नावानं नारळ घे आणि येडायला फोड म्हणतात. ठीक आहे. अगे आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन.
झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले. या या आराधनीच्या बालपणीच वार आले आणि ते लहानपणीच वार बाहेर काढलं पाहिजे. अग बालपणी वाराला मिळाला इमान, बालपणी वाराला मिळाला इमान. अग बालपणी वाराला मिळाला इमान. महादेव चिकने, महादेव चिकने नावासारखेच गोड दिसाया देखणे. अग बालपणी वाराला मिळाला इमान, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण. बालपणी वाराला मिळाला इमान, बालपणी वाराला मिळाला इमान. आजी मी तुम्हाला इथं उभा दिसतोय. महिला मंडळांना सगळ्यांना आवडणारी आपली मेंढापूरची कोमलताई. कोरोनाचा काळ होता आणि उगाच युट्यूबला काहीतरी टाइमपास म्हणून व्हिडिओ बघत होतो आणि ताईंचा व्हिडिओ बघत बघत त्यांच्या गाण्याचा नाद कधी लागला मला माहित नाही. आजी इथं तुम्हाला उभा दिसतोय ती त्या ताईंच्या व्हिडिओमुळेच दिसतोय. तुम्ही सुद्धा त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघत जावा, सबस्क्राईब करत जावा. जसं एकलव्यानं गुरु द्रोणाचार्याला आपला गुरु म्हणून अंगठा कापून दिला होता, तसंच मी कोमलताईंना सुद्धा वचन दिलंय. ज्या दिवशी त्यांनी मान्य केलंय, आता ज्या दिवशी त्यांचा शिष्य म्हणून मी त्यांना मान्य असेल असं मी त्यांना वचन सौंदर्यात सांगितलं होतं, त्या दिवशी त्यांच्यासाठी जे मागतील ते देईन म्हणून. त्यांनी आता शिष्य म्हणून मान केलंय. आता त्यांनी काय मागते त्याची वाट बघतोय. वाटतय जगाला मी राव राजवानी, अग वाटतय जगाला मी राव राजवानी, आता गावातले लोक म्हणतात ही गावाला गेला, गाण्याला गेला, हिंडायला गेला, पैसे मिळवायला गेला. कोण काय म्हणताय याच्याशी घेणं देणं नाही मला. मी जी जातो त्या अंबाबाईसाठी, त्या खंडेरायासाठी. अग वाटतंय जगाला मी राव राजवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या भवानी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या भवानी.
वाटतंय जगाला मी राव राजवानी, वाटतंय जगाला मी राव राजवानी, अग राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या भवानी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या भवानी.
येडूच्या येरमाळ्यात या आराधी मेळात, येडूच्या येरमाळ्यात या आराधी मेळात, मान ऐसा ज्यांचं चाले. बारीक झालं पाहिजे बारीक. अगे आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आमची आणि अर्गन मास्तरची काय जास्त ओळख नाही, तरी अर्गन मास्तर रंगात आले. आता रंगात अर्गन मास्तर अर्गनवर काय म्हणते? परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं
तुझको दिल दे दिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया.
बायको बायको चांगली मिळायला सुद्धा नशीब लागतं. आता जागरणाचा कार्यक्रम करायला लागल्यावर, मुरळी संघ जर कार्यक्रम हिंडायला लागल्यावर कुणाच्या बी बायकोला वाटणं साहजिक आहे, आता आपला बाबा बिघडतो का काय? पण तसं होत नसतंय. देवाची मुरळी म्हणजे देवदासी, तिच्याकडे सुद्धा बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. पण मी सुद्धा भाग्यवान आहे. माझ्या बायकोला लोक सांगते आता ही कार्यक्रमाला जात आहे, आता याचं काही खरं नाही. पण बायको मला येताना पायात बुटलेला देते, हातात स्वच्छ देते, अंगावर कपड्यावर सेंट मारते, कपड्याला इस्त्री करून देते. अशी बायको मिळायला सुद्धा नशीब लागतं. तशीच त्या काकांना मिळाली आणि त्यांना गाणं सांगितलंय, आयवपणात मला यावं मरण, म्हणजे नवऱ्याच्या आधी मला मरण यावं आणि माझा नवरा शेवटपर्यंत म्हातारा तसाच राहावा पोरांच्या हाताखाली. अगं आयवपणात मला यावं मरण, अगं आयवपणात मला यावं मरण, अग सुखी ठेवा अंबा माझ्या आई वचलेन, माझ्या कुंकातलेन. सुखी ठेवा अंबा माझ्या आई वचलेन, माझ्या कुंकातलेन.
सुखी देवा माझ्या आई वतले माझ्या कुंकातले, सुखी देवा माझ्या आई वतले माझ्या कुंकातले.
आयपणात मला यावं मरण, आयपणात मला यावं मरण, अग सुखी ठेवा अंबा माझ्या आई वचलेन, माझ्या कुंकातलेन. सुखी ठेवा अंबा माझ्या आई वचलेन, माझ्या कुंकातलेन.
सुखी देवा माझ्या कुंकातले माझ्या आई वतले, सुखी देवा माझ्या कुंकातले माझ्या आई वतले.
ही बायको बायको अंबाबाईला गारणं गाती, ही बी काही साधं गारणं गात नाही. ही अंबाबाईकडे जाती आणि अंबाबाईला काय म्हणती, नवरा असला जरी नकटाबाई द्वाड. आता काय ती नकटा येतं का बरं? नवरा असला जरी नकटाबाई द्वाड, माझी मालाच गुळावानी वाड.
माझ्या मनात गुळावानी वाडे, माझ्या मनात गुळावानी वाडे.
नवरा असला जरी नकटाबाई द्वाड, नवरा असला जरी नकटाबाई द्वाड, माझी मालाच गुळावानी वाड.
माझ्या मनात गुळावानी वाडे, मनात
मुलं किती आहेत तुम्हाला? मुलं तीन मुलं आहेत. ती अंबाबाईला म्हणते, माझी मलाच गुळावानी गोड, चिल्या पिल्याच्या सावलीच झाड,
पिल्या पिल्याच्या सावलीत झाड, पिल्या पिल्याच्या सावलीत झाड,
माझी मलाच गुळावानी गोड, माझी मलाच गुळावानी गोड, चिल्या पिल्याच्या सावलीच झाड,
पिल्याच्या सावलीत झाड, पिल्या पिल्याच्या सावलीत झाड.
ए एवढंच मागते मी तुला मागन, एवढंच मागते मी तुला मागन, तुला मागन अंबा तुला मागन. अग सुखी ठेव अंबा माझ्या आई वसलेन, माझ्या कुंकातलेन, सुखी ठेव अंबा माझ्या आई वसलेन, माझ्या कुंकातलेन.
माझ्या आई वसलेन, माझ्या कुंकातले, सुखी ठेवा माझ्या आई वसलेन, माझ्या कुंकातले.
जागरण जागरण आणि गोंधळात हे गाणं सांगणाऱ्या पहिला युट्यूबवर व्हिडिओ तुमचा पडणार आहे. पहिल्या महिला तुम्ही आहात, म्हणून दुसऱ्या कडव्यासाठी काकाने अजून दहा रुपये दिले. नवरा असला जरी भोळा बाबडा, याच गाण्यासाठी अजून चिकणे मामाकून दहा रुपयाचं बक्षीस आलंय. पार्टी त्यांची आभारी आहे. नवरा असला जरी भोळा बाबडा, वहिनी ऐका नीट, नका समजू त्याला बैल घोडा वेडा,
नका समजू त्याला बैल घोडा वेडा, नका समजू त्याला बैल घोडा वेडा.
असला जरी भोळा बाबडा, नवरा असला जरी भोळा बाबडा, नका समजू त्याला बैल घोडा वेडा.
बैल घोडा वेडा, नको समजू त्याला बैल घोडा वेडा.
अजून एक दहा रुपयाचं बक्षीस आलंय.